नमस्कार, तुम्हाला नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. सरत्या वर्षाला निरोप देऊन येणाऱ्या नवीन वर्षाचं स्वागत करायला आपण सज्ज होतो. गत वर्षातील गोष्टींना विसरून आपण नवीन येणाऱ्या वर्षात काय होईल, येणारं वर्ष आपल्यासाठी कसं असेल, मागच्या वर्षापेक्षा येणाऱ्या वर्षात आपली प्रगती होईल असं आपल्याला वाटत असतं आणि हे सर्व जाणून घेण्यासाठी आपण उत्सुक असतो. तर असंच काहीसं मिथुन राशींच्या मंडळींसोबत होणार आहे. येणारं वर्ष दोन हजार पंचवीस हे मिथुन राशीच्या व्यक्तींना प्रगतीचं आणि भरभराटीचं तसेच धनसंपदा घेऊन येणारं असेल, पण तेव्हाच जेव्हा स्थिर राहून आपल्या कामाशी प्रामाणिक असाल तरच. दोन हजार पंचवीस हे तुमच्यासाठी उत्तम संधींनी परिपूर्ण असेल, परंतु त्याच वेळी तुम्हाला तुमच्या योजनांची अचूक अंमलबजावणी करावी लागेल. जानेवारी ते मार्च दरम्यान तुमच्या करिअरमध्ये काही महत्त्वाचे बदल घडू शकतात. तुम्ही नोकरी बदलण्याचा विचार करत असाल तर ही योग्य वेळ असू शकते. यावेळी तुम्ही तुमच्या मेहनतीने आणि समर्पणाने यशस्वी व्हाल. वर्षाच्या सुरुवातीपासून मार्चपर्यंत शनी नवव्या भावात राहून लाभ देईल. त्यानंतर दहाव्या भावात प्रवेश केल्याने तुमचे कार्यक्षेत्र मजबूत होईल. शनी हा तुमच्या राशीचा स्वामी बुध या ग्रहाचा मित्र आहे, त्यामुळे नोकरीत बढती आणि वाढ होण्याची शक्यता आहे. जर तुम्ही व्यापारी असाल तर शनी तुम्हाला खूप मेहनत करायला लावेल आणि गुरु त्या मेहनतीचं फळ तुम्हाला देईल. कामाच्या ठिकाणी खूप घाईने काम करणे टाळा आणि सावधगिरी बाळगा. नवव्या भावात राहूचे संक्रमण होत आहे, तर राहूच्या त्रासापासून वाचण्यासाठी तुम्हाला काही गुरुचे उपाय करावे लागतील. ते मी तुम्हाला शेवटी सांगणारच आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि जर या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन नवीन ज्योतिषशास्त्राविषयी तसेच आपले सण उत्सव याविषयीची माहिती तुम्हाला वेळोवेळी मिळेल. बाराव्या भावात गुरुचे संक्रमण चौदा मे पर्यंत राहील. शालेय व महाविद्यालयीन विद्यार्थ्यांनी वर्षाच्या सुरुवातीपासूनच मे पर्यंत मेहनत घेतली तर मे नंतर पहिल्या भावात गुरुचे संक्रमण हे अपेक्षेपेक्षा चांगले परिणाम देईल. वर्षाच्या मध्यात विशेषतः मे आणि जूनमध्ये तुम्हाला काही वैयक्तिक समस्यांना सामोरे जावे लागू शकते. वर्षाच्या सुरुवातीपासूनच मे पर्यंत प्रेम प्रेमजीवन आणि कौटुंबिक जीवनात चढ उतार येतील. वैवाहिक जीवनातही सकारात्मक बदल होतील, मात्र शनी आणि राहूच्या गोचरामुळे कुटुंबात काही अडचणी येऊ शकतात. वैवाहिक संबंधांमध्ये अहंकाराचा संघर्ष होऊ शकतो, परंतु आपण संयमाने गोष्टी सोडवण्याचा प्रयत्न केल्यास परिस्थिती लवकर सुधारू शकते.
नात्यात सुसंवाद राखण्यासाठी या वेळेचा उपयोग करा. तसेच सोबत कुठेतरी जाण्याचाही बेत आखला पाहिजे. तर संपूर्ण वर्ष चांगले जाण्यासाठी तुम्ही हनुमान चालिसा किंवा मारुती स्तोत्राचे पठण नियमित करा. आर्थिकदृष्ट्या वर्ष दोन हजार पंचवीस ची सुरुवात चौदा मे पर्यंत सरासरी राहील. यानंतर गुरुग्रहाचे गोचर जेव्हा प्रथम भावात असेल तेव्हा त्याची दृष्टी पंचम, सप्तम आणि नवम भावावर म्हणजे कुंडलीतील स्थानावर राहील. या दरम्यान नोकरी, संतती, विवाह आणि भाग्य यात चांगले परिणाम येत असल्याने आर्थिक स्थिती देखील मजबूत होईल. नशिबाच्या मदतीने पैसे मिळवण्यात यशस्वी व्हाल. जमीन आणि सोन्यात गुंतवणूक करू शकता. एकंदरीतच यावर्षी तुमची आर्थिक स्थिती चांगली राहील. शनी आणि राहूमुळे आरोग्यात चढ उतार होऊ शकतात. एकोणतीस मार्च पर्यंत तब्येतीच्या काही कुरबुरी राहतील, पण मार्च नंतर आरोग्याशी संबंधित समस्या संपण्याची शक्यता आहे. तुम्हाला योगासन करणे आणि चालणे हे तुमच्या दिनचर्येचा भाग बनवावा लागेल. त्यासाठी काही उपाय करावे, म्हणजे शक्य असल्यास तुम्ही गुरुवारी उपवास करा आणि या दिवशी पिवळ्या वस्तूंचे दान करा. तर येणाऱ्या दोन हजार पंचवीस या वर्षात तुम्ही जर काही उपाय केले तर येणारं वर्ष तुम्हाला आणखी चांगले जाईल. तर ते उपाय आहेत, मिथुन राशीच्या लोकांनी बुधवारी गाईला चारा खाऊ घालावा. राहू आणि केतूच्या वाईट प्रभावापासून वाचण्यासाठी रोज मारुती स्तोत्राचे पठण करा. सोन्याचे दागिने धारण करावे, त्यामुळे कुंडलीतील गुरुला बळ मिळेल. शक्य नसल्यास केशरचा टिळा लावा. दूध आणि पाणी दान करावे किंवा सोमवारी शिवलिंगावर पंचामृताने अभिषेक करावा. मुलींना म्हणजे लहान कन्या आहेत त्यांना खायला द्यावे. दोन हजार पंचवीस मध्ये तुमचा लकी नंबर पाच आहे. तुमचा शुभ रंग पिवळा आणि हिरवा आहे, पण लाल, चमकदार पांढरा आणि राखाडी रंग टाळावेत. येणाऱ्या वर्षात चामड्याच्या वस्तू वापरणे टाळा. तर अशा प्रकारे सातव्या महिन्यापासून डिसेंबरपर्यंतचा काळ तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरू शकतो. कामाच्या ठिकाणी तुमची कामगिरी चांगली राहील आणि काही मोठा प्रकल्प किंवा संधी तुमच्या वाट्याला येऊ शकते. तुमच्या विचारात आणि सर्जनशीलतेमध्ये नवीनता येईल, ज्यामुळे तुम्हाला सकारात्मक परिणाम मिळतील. जुलै आणि ऑगस्टमध्ये तुमचे लक्ष प्रवास आणि शिक्षणावर असेल. वर्षाच्या शेवटी विशेषतः डिसेंबरमध्ये तुमच्यासाठी चांगला काळ येईल. तुमच्या करिअरमध्ये स्थिरता येईल आणि तुम्हाला दीर्घकाळ चालणारा प्रकल्प पूर्ण करण्याची संधी मिळेल. कौटुंबिक जीवनातही शांतता आणि संतुलन राहील. तर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.